akshayatritiya या तिथीला केलेली कामं कधीही न संपणारे फळ मिळवून देऊ शकतात. म्हणूनच येणाऱ्या दहा मेला अक्षय तृतीयेच्या दिवशी न विसरता आपल्या स्वयंपाकघरातील अक्षय तृतीयेला शेगडीच्या निमित्तानं देवी अन्नपूर्णेची पूजा करावी. का आणि कशी, चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी सोनं खरेदी इतकंच दान धर्मालाही महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केली जाते. शिवाय या दिवशी चैत्रा गौर म्हणून माहेरी आलेल्या देवी अन्नपूर्णेची सासरी पाठवणी केली जाते. तिच्या पूजेचाच एक भाग म्हणून स्वयंपाकघरात शेगडीची पूजा करावी असं सांगितलं जातं. वास्तविक पाहता पूर्वी आपली आई, आजी, पणजी रोज रात्री स्वयंपाकघर स्वच्छ करून दुसऱ्या दिवशी शेगडीला हळद कुंकू वाहून आणि रांगोळी काढून नंतरच स्वयंपाकाची सुरुवात करत असे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात या आवश्यक बाबींकडे आपलं दुर्लक्ष होतं. म्हणून सण उत्सवाच्या निमित्तानं या महत्त्वपूर्ण गोष्टींची उजळणी व्हावी असा शास्त्र संकेत आहे. आता ही पूजा कशासाठी करावी, तर शेगडीची पूजा ही देवी अन्नपूर्णेची पूजा आहे. ती आपल्याला कधीही अन्नधान्याची उणीव भासू देत नाही. ती अग्निपूजा आहे, ज्याच्या कृपेमुळे रुचकर जेवणाची चव आपल्याला चखायला मिळते. म्हणून शेगडी स्वच्छ पुसून त्याच्याभोवती रांगोळी काढावी, हळद कुंकू वाहावं, अन्नपूर्णा देवीचे स्तोत्र म्हणावे आणि ते पाठ नसल्यास देवीचा पुढील श्लोक आवर्जून म्हणावा. श्लोक पुढील प्रमाणे, या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ज्याप्रमाणे देवी अन्नपूर्णेच्या कृपेमुळे आपली उपासमार होत नाही, अगदी त्याचप्रमाणे जे गरजवंत आहेत त्यांना आपण यथाशक्ती मदत केल्यास देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद आपल्यावर सदैव राहू शकतात. तहानलेल्याला पाणी आणि भुकेलेल्याला अन्न देणं यांसारखं दुसरं पुण्यकर्म नाही. आपण भलेही श्रीमंत नसलो तरी आपल्या घासातला घास काढून देण्याइतका किंवा दुसऱ्यांसाठी दोन घास मिळवून देण्याइतका मनाचा मोठेपणा आपण दाखवला तर आपला आनंद, समृद्धी, ऐश्वर्य अक्षय राहील, यात वादच नाही. तर अशा प्रकारे akshyatritiya या तिथीला केलेली कामं कधीही न संपणारे फळ मिळवून देऊ शकतात. म्हणून येणाऱ्या दहा मेला अक्षय तृतीयेच्या दिवशी न विसरता आपल्या स्वयंपाकघरातील शेगडीची पूजा नक्की करावी. यामुळे देवी अन्नपूर्णेच्या कृपेनं घरातील सदस्यांमध्ये प्रेम सौहार्द टिकून राहतात आणि घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यास मदत मिळू शकते. शिवाय akshyatritiya ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अक्षय तृतीयेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला साजरा केला जाणारा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे.
या दिवशी केलेल्या कामांमध्ये आपल्याला यश, प्रगती, धनलाभ, सुखसमृद्धी प्राप्त होऊ शकते. शिवाय अक्षय तृतीयेला भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करावी. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान श्री हरी विष्णूंची षोडशोपचारे पूजा करावी. पिवळी फुलं अर्पण करावीत. देवी लक्ष्मी मातेला पांढरी आणि गुलाबी फुलं अर्पण करावीत. शक्य नसेल तर कमळाचं फूल अर्पण करावं. तुपाचे नऊ दिवे लावावेत. भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवावा. याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचे विष्णू सहस्त्रनाम आणि श्री सुक्ताचं पठण नक्की करावं. हे दोन्ही स्तोत्र म्हणणं शक्य नसेल तर श्रवण करावं. असं केल्यानं जीवनात धन, पद, पैसा किंवा कीर्ती आणि प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. शिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठणही नक्की करावं. शिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावानं दान आणि तर्पण करणंही अत्यंत फलदायी ठरू शकतं. या दिवशी पितरांच्या नावानं श्राद्ध करता आलं तर त्याचं शाश्वत फळ मिळतं अशीही मान्यता आहे. असं केल्यानं पितरांचे आशीर्वाद मिळू शकतात असं म्हणतात. शिवाय या दिवशी केलेलं दान अक्षय होतं असं भविष्य पुराणात वर्णन आढळतं. या दिवशी पाण्याचे मडके, पंखे, छत्री, जवस, गहू, तांदूळ, वस्त्र यांचं दान करणं पुण्यदायी ठरू शकतं. तर येणाऱ्या दहा मे रोजी आहे अक्षय तृतीया. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी काही शुभ आणि धार्मिक कार्य केल्यानं शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. शिवाय या दिवशी शुभ कार्य करण्यासाठी पंचांगाची आवश्यकता नाही, कारण akshyatritiya हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. शिवाय यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेशरी, रवी आणि फलदया योग तयार होत असल्यानं या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलंय. शिवाय काही मान्यतेनुसार akshyatritiya हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी देवी अन्नपूर्णेची पूजा केल्यानं, देवी अन्नपूर्णेला प्रसन्न केल्यानं आयुष्यभर घरात सुख, समृद्धी आणि आनंद शिवाय सौभाग्य नांदतं असंही सांगितलं जातं. कारण शास्त्रानुसार सुख, शांती, अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देव म्हणून माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेच्या पूजेव्यतिरिक्त आपल्या घरातील गॅस शेगडीची पूजाही नक्की करावी. तुम्ही सुद्धा अक्षय तृतीयेला अशा प्रकारची शेगडीची पूजा किंवा अशा प्रकारच्या गोष्टींचं दान करता का? यापैकी कोणत्या गोष्टी करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.